मित्रांनो, तुम्ही देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून खरंच धन्यवाद. मी आजपासून आपल्यासाठी घेऊन येत आहे छत्तीस जिल्ह्यातील छत्तीस प्रश्नपत्रिका, जेणेकरून आगामी येणाऱ्या तुम्हाला कोणत्याही परीक्षेसाठी ह्या प्रश्नपत्रिका सगळ्यात महत्त्वाच्या होतील. गेल्या काही दिवसापासून अभ्यासात पडलेला खंड ह्या प्रश्नपत्रिका तुमच्या काय करत्यान, अभ्यासातील खंड काय करत्यान, भरून काढतील. तर आज आपण करणार आहे सुरू पुणे ग्रामीण आणि बॅट्समनला जी प्रश्नपत्रिका पडणार आहे यातले काय करणार आपण पूर्णची पूर्ण गणित सोडून घेणार आहे. यात कोणत्याही प्रकारचा शॉर्टकट न वापरता बेसिक पद्धतीने कसे गणित सुटतात हे मी तुम्हाला शिकवणार आहे. बेसिक आणि शॉर्टकट मध्ये सगळ्यात मोठा फरक काय, बेसिक हे कायम ध्यानात राहतं, शॉर्टकट हा गणित संपल्यानंतर शॉर्टकट संपतो. त्यामुळं सराव करत असताना कधीच शॉर्टकटने सराव करायचा नाही. ज्या टायमाला आपण सराव करतो तो सराव बेसिक पद्धतीनेच व्यवस्थित करायचा. आज आपण काय करू, उदाहरणाला सुरुवात करू. आपण प्रश्नपत्रिकेला सुरुवात करत असताना हा पहिला प्रश्न, पण हे प्रश्न सोडून देताना तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आगामी येणाऱ्या परीक्षेमध्ये आपलं सिलेक्शन झालंच पाहिजे या पद्धतीने अभ्यास करायला सुरुवात करा. व्हिडिओ पाहताना एकदम सिरियस होऊन व्हिडिओ बघा, तुम्हाला सगळे गणित समजतात. यातल्या काही गोष्टी मी पाहिले आपल्या झालेल्या भागामध्ये, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा भागामध्ये भरपूर गोष्टी मी यातल्या शिकवलेल्या आहेत. आता समजा काय उदाहरण, पंचवीसचे चाळीस टक्के अधिक साठचे वीस टक्के, बरोबर. टक्के म्हणजे भागिले किती असते, शंभर असते, बरोबर. मी आपल्या मागील झालेल्या भागामध्ये हे शिकवलंय. चे म्हणजे काय असतो, गुणाकार, बरोबर. चे म्हणजे काय असतो, गुणाकार. टक्के म्हणजे काय असतं, भागिले शंभर, बरोबर. त्यानंतर चे म्हणजे गुणाकार, टक्के म्हणजे काय, भागिले शंभर, बरोबर. मग काय सांगितलं तर पंचवीसचे पंचवीसचे चाळीस टक्के, बरोबर. त्यानंतर अधिक साठचे वीस टक्के, बरोबर. मग काय करायचं, कंस, काय करायचा, कंस, बरोबर. काय होईल, शून्याला शून्य कट, बरोबर. त्यानंतर पाच दुने दहा, पाचा पाचा पंचवीस, बे एक बे, बे दुने चार. त्यानंतर इकडे काय, शून्याला शून्य कट, शून्याला शून्य कट, सहा दुने बारा, किती, सहा दुने बारा. मग किती इथं, सहा दुने बारा, पाच दुने दहा, बरोबर.
दहा आणि बारा किती? बावीस. उत्तर किती आलं आपलं? बावीस. आता ज्या विद्यार्थ्यांना ही काटाकाटी भागाकार कसा येत नाही, जर इथपासून जर तुम्हाला बेसिक शिकायचं असलं तर आपल्या यूट्यूब चॅनलच्या भागामध्ये सगळ्या गोष्टी मी शिकवायला सुरुवात केलेली आहे, तरी तिथं काय करा तुम्ही भेट द्या. आता काय करू, पुढचा प्रश्न पाहू. आता यो आपला दुसरा प्रश्न काय आहे? झिरो पॉईंट सहाशे पंचवीस बरोबर एक्स. आता हा प्रश्न कशात जातो? दशांश अपूर्णांकात. दशांश अपूर्णांकाचा आता भाग आपण युट्यूबच्या आपल्या चॅनलवर तुम्ही काय करा बघा. काय आहे आपला ह्यो झिरो पॉईंट सहाशे पंचवीस हा कोणचा अपूर्णांक आहे? दशांश अपूर्णांक, बरोबर. कोणचा अपूर्णांक आहे हा? दशांश अपूर्णांक. याचं रूपांतर आपल्याला कशात करावं लागेल? व्यवहारिक अपूर्णांकात. कशात? व्यवहारिक अपूर्णांकात. व्यवहारिक अपूर्णांकात रूपांतर कसं होईल याचं? हे काय करणार आपल्याला इकडं दशांश चिन्हाच्या उजवीकडे जे पॉइंट येतं, दशांश घर येतं, ते आपलं काय करावं लागते? काढून टाकावे लागते. हे किती? बरोबर एक्स. मग कसे निघते? सहाशे पंचवीस भागिले किती घर? एक दोन तीन. मग खाली किती येते? एक दोन तीन शून्य बरोबर एक्स, बरोबर. मग काय द्यायचं याला? भाग, म्हणजे संक्षिप्त रूप देऊन घ्यायचं, बरोबर. मग किती? पंचवीसा पंचवीस, किती? सहाशे पंचवीस, पंचवीस चोक शंभर, किती राहिला? शून्य. पाचा पाचा पंचवीस, पाच आठ चाळीस, म्हणजे किती? पाच छेद आठ बरोबर एक्स. किती आलं? पाच छेद आठ बरोबर एक्स. आता काय करू, पुढचं उदाहरण पाहू. आता हा आपला हा तिसरा प्रश्न काय आहे? तीनशे दोनचा वर्ग. आता इथं पेपर तीनशे दोन गुणिले तीनशे दोन करीत बसणार आहे का? नाही. याच्यासाठी तुम्हाला मी आपल्या चाललेल्या अभ्यासात म्हणजे चाललेल्या बॅचमध्ये एक कन्सेप्ट शिकवली होती वर्ग काढण्याची, बरोबर. काय होती? काय करायचं? बरोबर. त्यानंतर इथं इथं एक दोन तीन एकक दशक स्थान करीत यायचे, ह्या स्थानाला काहीच द्यायचं नाही, बरोबर. पहिला कशाचा वर्ग करायचा? इकडल्या संख्येचा. दुसऱ्यांदा कुठं? इकडल्या संख्येचा, बरोबर. दोनचा वर्ग किती? झिरो चार. किती दोनचा वर्ग? झिरो चार, बरोबर. तीसचा वर्ग किती? नऊशे.
बरोबर. आणि त्यानंतर काय करायचं, तीस म्हणजे ए बी दोन ए बी, इथं काय केलं आपण, ए चा वर्ग केला, इथं बी चा वर्ग केला, इथं काय करायचं दोन ए बी म्हणजे तीस गुणिले दोन गुणिले दोन, तीस दुने साठ, साठ दुने एकशे वीस, एकशे वीस म्हणजे एकक दशक शतक स्थानापासून लिहायला सुरू करायचे, म्हणजे एकक दशक आणि शतक. आणि काय करायची यांची व्यवस्थित बेरीज करायची. किती, चार शून्य दोन एक नऊ म्हणजे तीनशे दोन चा वर्ग किती झाला, एक्क्याण्णव दोनशे चार. ओके, आता हे उदाहरण आहे, हे आपण एकदम व्यवस्थित समजून घेऊ. बरोबर. विनय वीस किमी प्रति तास या वेगाने धावत असेल तर त्याला चारशे मीटर अंतर धावण्यास किती वेळ लागेल? आता हे अंतर कशाहून मी पर्याय का दिलेत, कारण आपल्याला उत्तर कशात काढायचंय, सेकंद मध्ये. मग या तासाचं रूपांतर कशात करावं लागेल आपल्याला, सेकंद मध्ये करावं लागेल. बरोबर. मग किती, एक तास, बरोबर, एक तास बरोबर किती सेकंद, तर छत्तीसशे सेकंद. मग त्यांनी काय सांगितलंय, छत्तीसशे सेकंदामध्ये तो किती जातो. मग इथं जर सेकंद आहे तर आपल्याला अंतर हे मीटरमध्ये करावं लागेल, कारण हे अंतर कशात आहे, मीटरमध्ये, आणि सेकंदात आपण मीटर असतं, सेकंद बरोबर काय असतं, मीटर. मग किती आहे, वीस किमी, बरोबर. याचं कशात रूपांतर करा आपल्याला मीटरमध्ये, म्हणजे वीस हजार किमी, बरोबर. एकक दशक शतक हजार दश हजार, बरोबर. मग छत्तीसशे मध्ये किती जातो तो, वीस हजार किमी. हे काय आहे, अंतर आहे, बरोबर. हे काय आहे, वेळ आहे, बरोबर. मग किती पाहिजे आपल्याला, तरी काय करणार, किती वेळ लागेल, त्यांनी काय करायचं, किती वेळ लागेल. वेळ माहिती आहे का, माहित नाही, मग काय म्हणायचं, वेळ एक्स, बरोबर. पण किती अंतरासाठी, चारशे मीटर अंतरासाठी. किती, चारशे मीटर अंतरासाठी. काय करायचं मग, तिरकस गुणाकार, बरोबर. मग काय होईल, छत्तीसशे गुणिले चारशे भागिले किती, वीस हजार, बरोबर. काय होईल, शून्याला शून्य कट, शून्याला शून्य, शून्याला शून्य, शून्याला शून्य, शून्याला शून्य, बरोबर.
बेक बे, बे दुने चार, छत्तीस दुने बहात्तर, छत्तीस दुने किती बहात्तर. आणि हे कशात वेळ आहे आपली सेकंदात, बरोबर बहात्तर सेकंद. मग किती नंबर आहे? पर्याय नंबर तीन. सगळ्यात महत्वाची गोष्ट, जर का आपल्याला उत्तर सेकंदामध्ये विचारलं तर रूपांतर सेकंद आणि मीटरमध्ये करून घ्यायचं. मिनिटमध्ये विचारलं तर रूपांतर व्यवस्थित मिनिटमध्ये करून घ्यायचं. या सगळ्या गोष्टी आपण ज्या टायमाला आपली ऑनलाईन बॅच सुरू आहे त्या टायमाला या सगळ्या गोष्टी आपण शिकत चाललेलो आहे. आज आपण प्रश्नपत्रिका पाहतोय, त्या प्रश्नपत्रिका कशा प्रकारचे स्वरूपाचे उदाहरण येतात जेणेकरून आपल्याला काय होईल, अभ्यासामध्ये फायदा होईल. व्हिडिओ व्यवस्थित बघत चला, टाइमपासवारी व्हिडिओ बघू नका. ओके, आता काय करू, पुढचा प्रश्न पाहू. रोहित काय करतोय, आपल्या मासिक उत्पन्नाचे तीस टक्के काय करतोय, घर भाडे भरतोय. त्यानंतर वीस टक्के काय करतोय, किराणा. त्यानंतर दहा टक्के शिक्षणावर, त्यानंतर पाच टक्के कपड्यावर. असा खर्च करून सुद्धा त्याच्याकडे चौदा हजार तीनशे पन्नास रुपये काय राहतात, शिल्लक राहतात. तर आपल्याला विचारलंय त्याचं मासिक उत्पन्न किती, बरोबर. उदाहरण जेवढं मोठं आहे तेवढं त्याचं उत्तर काय आहे, छोटं आहे. कसं, जर त्यांनी तीस टक्के त्याचा पगार किती आहे पूर्ण शंभर टक्के, बरोबर. त्यांनी तीस टक्के, बरोबर, त्यानंतर वीस टक्के, त्यानंतर दहा टक्के, त्यानंतर पाच टक्के काय केलाय, खर्च केला. पासष्ट टक्के काय झालाय, खर्च झालाय. पण शिल्लक किती राहिली त्याची, पस्तीस टक्के. किती राहिली, पस्तीस टक्के, बरोबर. काय राहिलं, पस्तीस टक्के काय राहिली, शिल्लक राहिली. मग पस्तीस टक्के बरोबर किती, चौदा हजार तीनशे पन्नास. मग आपल्याला पाहिजे दादा पूर्ण पगार किती आहे, म्हणजे काय पाहिजे आपल्याला शंभर. माहिती आहे पगार नाही, मग काय म्हणायचं एक्स. काय इथं मग परत तिरकस गुणाकार, मग किती शंभर गुणिले चौदा हजार तीनशे पन्नास, बरोबर. त्यानंतर भागिले किती पस्तीस. जर का कोणाला असा खरंच भागाकार येत नसेल त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा, आपण त्यासाठी एक सेपरेट लेक्चर घेऊ. तुम्हाला कोणतीही एखादी बेसिक गोष्ट येत नसेल त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. ओके, इथं काय आता पस्तीस, बरोबर. मग पस्तीस ने याला भाग द्यायचा, पस्तीस एक पस्तीस, पस्तीस दोने सत्तर आणि सत्तर दोने एकशे चाळीस, म्हणजे पस्तीस चोक किती एकशे चाळीस, पस्तीस चोक किती एकशे चाळीस. शिल्लक किती राहते तीन.
मग पस्तीस एक पस्तीस, पस्तीस एक पस्तीस, हा किती? शून्य, बरोबर. एक्केचाळीस एक एक्केचाळीस, एक दोन तीन शून्य, म्हणजे एक्केचाळीस एक एक्केचाळीस शिल्लक राहिलेले, हा एक शून्य, हा एक, हा एक, एक दोन तीन. मग त्याचा एकूण पगार किती होता? एक्केचाळीस हजार रुपये. ह्या उदाहरणात काय आहे? चल येतं आणि आपल्याला काय करायची? चलाची बेरीज, चलाचा काय करायचा आहे? गुणाकार. पण तुम्हाला एक गोष्ट सांगितली, सजातीय चलांचीच बेरीज आणि वजाबाकी होते. म्हणजे काय? ए अधिक बी बरोबर नऊ, ए वजा बी बरोबर किती? पाच, बरोबर. एक एक किती? दोन ए, कारण इथं काय नसलं म्हणजे काय असतो? एक एक असतो. एक आणि एक किती? दोन, एचा काय? ए. त्यानंतर हे वजा हे अधिक हे वजा काय होतं? कट होतं. त्यानंतर किती? नऊ पाच चौदा, बरोबर. ए म्हणजे काय राहिलं इथं? दोन ए बरोबर चौदा. हा ए काय राहिला? तसाच खाली राहिला, पण हा दोन इकडे गुणिले इकडे गेला काय व्हायला? भागिले. म्हणजे काय राहिले इथं? ए बरोबर चौदा छेद दोन, म्हणजे बे एक बे, बे साती चौदा. ए बरोबर किती आला? सात आला. आता आपल्याला काय पाहिजे? बी पण पाहिजे, बरोबर. मग काय? ए अधिक बी बरोबर नऊ. ए बरोबर किती आहे? सात अधिक बी बरोबर नऊ. हा सात इकडे काय आहे? अधिक आहे, इकडे गेलो काय होईल? वजा, बरोबर. मग काय? बी बरोबर नऊ वजा सात, बी बरोबर किती येतोय? दोन. मग काय करायचं आपल्याला? ए गुणिले बी, बरोबर. मग माहिती आहे आपल्याला ए किती आहे? सात, बी किती आहे? दोन, म्हणजे सात गुणिले दोन किती? चौदा. ओके. भरपूर विद्यार्थी मला सर काही सोपे प्रश्न आहेत, काही अवघड प्रश्न आहेत. हे प्रश्न जसे भरतीच्या पेपरमध्ये आलेत, प्रश्नपत्रिकेत आलेत, आपण तसेच प्रश्न काय घेतो इथं क्रमवारी घेऊ राहिलो, बरोबर. आपण शिकलो होतो अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी. मग अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी करत असताना काय लागतो? त्याचा छेद काय लागतो? समान. अंश समान लागतो का? नाही. मग मुद्दाम पेपरमध्ये काय दिलंय? अंश समान दिलाय. आपल्याला काय लागतो? हा छेद काय लागतो? समान लागतो, बरोबर. किती आहे? तीन. हा किती आहे? सात. छेद कसं समान होईल? सात तीन सात एकवीस, सात त्रिक एकवीस. जर छेदाला तर सातने भागलं, तीनने भागलं, मग अंशाला पण त्याच संख्येने काय करायला भागावं. किती? पाच ला किती? सातने. याला किती? तीन.
बरोबर? मग काय झालं? साता पाचा पस्तीस वजा पाच त्रिक पंधरा भागिले किती? छेद एकवीस. बरोबर? मग किती? पस्तीस मधून पंधरा गेले, किती राहते? वीस. छेदाला किती? एकवीस. जर का परीक्षेत वीस छेद एकवीस जर पर्याय असेल तो पर्याय द्यायचा, नाहीतर त्याचं दशांश अपूर्णांकात रूपांतर केलं असेल तसं करून घ्यायचं. ओके, आता या प्रश्नात काय विचारलंय? ह्या संख्येचं वर्गमूळ कोणचं? हे काय येतं? वर्गमूळ येतं याचं. मग याचं वर्गमूळ कोणचं? बरोबर? हा प्रश्न सोडत असताना पहिल्यांदा काय घ्यायचं? एकक आणि दशक स्थान घ्यायचं. बरोबर? मग कोणत्या संख्येच्या वर्गमुळात किंवा वर्गाच्या स्थानी किती येतोय? नऊ. बरोबर? कितीचा येतोय? तीनच्या व वर्गात किती येतोय? नऊ येतोय. सातच्या एकक स्थानी किती येतोय? नऊ. बरोबर? सातचा वर्ग किती? एकोणपन्नास इथे येतोय. तीनचा किती? नऊ. बरोबर? किती येतोय? तीन आणि सात. बरोबर? त्याच्यानंतर शिल्लक राहिलेल्या संख्येतून कोणत्या संख्येचं वर्गमूळ काय होतं? ते वर्ग काय होतो? वजा होतो. वर्ग काय होतो? वजा होतो. मग कितीचा होतो? पंचवीसचा. किती? पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस. बरोबर? याच्यातून कसं होतं? पंचवीसचा वर्ग काय होतो? वजा. म्हणून त्या संख्येचं काय घ्यायचं? हे वर्गमूळ घ्यायचं. किती? पंचवीस आणि पंचवीस. बरोबर? हा मग वर्ग या संख्येचा सुद्धा असू शकतो किंवा या संख्येचा पण असू शकतो, पण पर्याय पाचशे त्रेपन्नच दिले म्हणजे शंभर टक्के काय झाला याचा असता. जर का दोन्ही पर्याय असते तर काय केलं असतं आपण? पंचवीस आणि त्या पुढील संख्येचा गुणाकार केला असता, लहान आणि मोठी संख्या म्हणून ते वर्ग केला असता. पण सध्या काय दिलंय? दोनशे त्रेपन्न दिलंय, मग हे दोनशे त्रेपन्न. बाकीची गोष्ट आप बाकीची गोष्ट आपण काय करू, ज्या टायमाला आपण रेग्युलर बेसमध्ये वर्ग आणि वर्गमूळ चॅप्टर सुरू करू त्या टायमाला तुम्हाला व्यवस्थित सगळ्या गोष्टी समजून सांगतो. वीस टक्के नफा घेऊन एक वस्तू साठ रुपयाला विकली जाते, तर ती वस्तू सत्तर रुपयाला विकली तर शेकडा नफा किती? आपल्याला ह्या उदाहरणात शेकडा नफा काढायला लावलाय, पण आपल्याला वस्तूची मूळ किंमतच माहीत नाही. बरोबर? कारण ती वस्तू साठ रुपयाला विकली, पण किती रुपयाची वस्तू माहिती आहे का? नाही. मग काय म्हणायचं? एक शंभर रुपयाची वस्तू होती, ती वीस टक्के नफाने विकली म्हणजे किती रुपयाला विकली? एकशे वीस रुपयाला. मग किती रुपयाची वस्तू काय किती रुपयाची वस्तू साठ रुपयाला विकली जाऊ शकते? काय करायचा? तिरकस गुणाकार. किती? साठ, इकडे किती? शून्याला शून्य कट, सहा एक सहा, सहा दुने बारा, बे एक बे, बे पंचे, म्हणजे किती रुपयाची वस्तू? पन्नास रुपयाची वस्तू किती रुपयाला विकली? साठ रुपयाला विकली, बरोबर. तर तीच वस्तू काय, तीच वस्तू सत्तर रुपयाला विकली. मग काय पन्नास रुपयाची वस्तू किती रुपयाला विकायची आपल्याला? सत्तर रुपयाला विकायची. तर मग शेकडा म्हणजे शंभर रुपयाची वस्तू किती रुपयाला जाईल किंवा शंभर रुपयावर किती रुपये नफा होईल? काय करायचा? तिरकस गुणाकार, शंभर गुणिले सत्तर भागिले किती? पन्नास, शून्याला शून्य कट, बरोबर. पाच एक पाच, पाच दुने दहा, सात दुने चौदा, किती राहिला? शून्य. तर ती वस्तू किती रुपयाला विकली जाईल? एकशे चाळीस रुपयाला विकली जाईल का? नाही. तो आपल्याला काय काढायचा आहे? शेकडा नफा, बरोबर. आपण इथं कसा एकशे वीस ला म्हणजे वीस टक्के नफा होता, शंभरावर एकशे चाळीस म्हणजे किती रुपये झाला? एकशे चाळीस रुपये नाही, किती? चाळीस टक्के नफा झाला. किती? शेकडा चाळीस टक्के नफा झाला. काय सांगितलं उदाहरणात? आपल्याला मूळ किंमत दिली नव्हती, फक्त सांगितलं तर साठ रुपये विकली तेव्हा वीस टक्के काय झाला? नफा झाला. मग आपण मूळ किंमत काढली पन्नास रुपये. मग पन्नास रुपयाची वस्तू किती रुपयाला विकली? सत्तर रुपयाला. तर शंभर रुपयावर किती टक्के शेकडा नफा होईल? मग तिरकस गुणाकार केला एकशे चाळीस आलं, म्हणजे शंभरची वस्तू कितीला झाली? चाळीस रुपयाला. म्हणजे किती टक्के नफा झाला? चाळीस टक्के शेकडा नफा झाला. एका व्यवहारात सात हजार दोनशे रुपयाचा काय झालाय? नफा झालाय. आणि तो नफा अ ब क काय करायचं आहे? अ ब क ला दोनास तीनास चार या प्रमाणात काय करायचं आहे? वाटून घ्यायचं आहे, बरोबर. म्हणजे हा एवढ्या प्रमाणात काय झालाय? नफा वाटून दिलाय. या काय म्हणजे याचं किती? दोन एक्स अधिक किती? तीन एक्स अधिक किती? चार एक्स, बरोबर. नफा किती आहे? सात हजार दोनशे, बरोबर. आता एक्स का घेतलं, दोन दोन तीन तीन का घेतलं, या गोष्टी कोणाला समजत नसल्या त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. मी याचं पूर्ण बेसिक लेक्चर घेणार आहे, तुम्ही फक्त मला कमेंटमध्ये सांगा. ओके, किती मग हे दोन तीन पाच आणि किती अं, चार नऊ एक्स, बरोबर बरोबर नऊ एक्स बरोबर सात हजार दोनशे. हा नऊ इकडे काय आहे? गुणिले, तिकडे गेला काय होतो? भागिले. एक्स बरोबर सात हजार दोनशे भागिले नऊ, नऊ एक नऊ, नऊ आठ बहात्तर, एक्स बरोबर किती आले? आठशे. आपण हे काय मानला होता? हा काय अ आहे, हा काय ब आहे, हा क आहे. बरोबर. आपल्याला कोणाचा नफा पाहिजे होता? ब चा. ब किती आहे? तीन एक्स. बरोबर. मग आपला एक्स किती आलाय? आठशे, म्हणजे तीन गुणिले आठशे. बरोबर. तीन गुणिले आठशे, आठ त्रिक चोवीस, दोन हजार चारशे रुपये काय आलाय? त्याला नफा आलाय. परत एकदा उदाहरण बघा, एका व्यवहारात सात हजार दोनशे रुपये काय झालाय? नफा झाला आणि तो नफा तिघा जणांत वाटून घ्यायचा होता, अ ब क. पण तो नफा वाटण्याचं प्रमाण किती दिलं? तर दोन आस तीन, तीन आस चार. बरोबर. आपल्याला काय केलं इथं? चल मानलं दोन एक्स, तीन एक्स, चार एक्स, हा एवढ्यात प्रमाणात वाटून घेतला ह्याच आणि याची किंमत काय आहे? सात हजार दोनशे, कारण ह्यांच्याकडे सात हजार दोनशे, यांच्याकडे काय झाले? सात हजार दोनशे. बरोबर. बेरीज नऊ आली, भागिले गेला नऊ आठ बहात्तर, म्हणजे आठशे रुपये काय आला? एक्स बरोबर आठशे रुपये. पण बचा किती आहे? तीन एक्स आहे, म्हणजे आठ त्रिक चोवीस. बरोबर. मग किती आला? दोन हजार चारशे बचा नफा आला. ओके. हे दोन पुढचे प्रश्न काय थोडेसे मेरिटचे प्रश्न आहेत, दोन तीन राहिलेले. बरोबर. काय या प्रश्नात? एका बैलगाडीच्या चाकाची त्रिज्या सत्तर सेमी आहे, तर आठ पॉईंट आठ किमी अंतरात चाकाचे किती फेरे होतील? याच्यासाठी एक काय आहे? सूत्र आहे. काय आहे? एकूण काय आहे? एकूण कापलेले कापलेले अंतर भागिले काय आहे? वर्तुळाचा परिघ. काय आहे? वर्तुळाचा परिघ. एकूण कापलेले अंतर किती आहे? आठ पॉईंट आठ किमी. आणि वर्तुळाच्या परिघाचं सूत्र काय आहे? दोन पाय आर. बरोबर. आपण पहिलं काय करू? ही किंमत काढून घेऊ. बरोबर. किती मग पायाची किंमत किती असती? दोन गुणिले बावीस छेद सात. आर किती दिलाय आपला? सत्तर सेमी. सात एक सात, सात एक सात, बावीस दोन चव्वेचाळीस आहे, चारशे चाळीस सेमी. जर का आपला परिघ हा सेमी मध्ये असेल, बरोबर, जर का परिघ हा आपला सेमी मध्ये असेल तर वरचं अंतर पण कशात घ्यायचं आपण? सेमी मध्ये घ्यायचं. मग अंतर कशात आहे? किलोमीटर. आपल्याला कशात घ्यायचंय? सेमी. म्हणजे kilo, hecto, deca, metre, deci, centi, से, मिली. बरोबर. मग किती घर सरकन तिकडं? पाच घर. बरोबर. किती घर सरकन तिकडं? पाच. बरोबर. एक, दोन, तीन, बरोबर? एक, दोन, तीन, चार आणि पाच घर काय झालं तिकडे. आता कशात केलं आपण? तसं रूपांतर सेमी मध्ये करून घेतलंय. आता एवढं किलो हेक्टर परिमापे आपण आपल्या ऑनलाईन लेक्चरच्या व्हिडिओमध्ये ते बघणार आहे. कुणी नवीन असते तर चॅनल ते जरूर सबस्क्राईब करा आणि त्याला भेट द्या. बरोबर? किती भागिले एक. आता काय करायचं? शून्याला शून्य कट, चव्वेचाळीस एक चव्वेचाळीस, चव्वेचाळीस दुने अठ्ठ्याऐंशी. मग किती फेरे होते एकूण? दोन हजार काय होते? फेरे होते. बरोबर? प्रश्न परत एकदा बघा, एका बैलगाड्याची चाकाची त्रिज्या किती आहे? सत्तर सेमी होती. बरोबर? आठ पॉईंट आठ किमी गेल्याच्या नंतर किती फेरे होतील? फेरे काढण्यासाठी एकूण कापायचे अंतर भागिले वर्तुळाचा परिघ हे काय आहे? सूत्र आहे. बरोबर? मग काय केलं आपण? वर्तुळाचा परिघ काढून घेतला. किती आला? चारशे चाळीस सेमी मध्ये होता. बरोबर? मग काय केलं आपण? अंतर काय केलं? सेमी मध्ये कन्वर्ट करून घेतलं. आता याचा प्रॉब्लेम तुम्हाला नक्की येणार, कन्वर्ट कसं करायचं यासाठी आपण एक स्पेशल व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकणार आहे. बरोबर? सध्यापुरतं समजून घ्या. बरोबर? मग भाग दिला, किती आलं एकूण? दोन हजार फेरे. ओके. इथून पुढचे एक दोन प्रश्न काय येतं? मेरिटचे येतात. बरोबर? अवघड आहे थोडी, लेवल काय होते? अवघड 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 होत जाते. काय सांगितली? एका हॉलची लांबी पंधरा मीटर व रुंदी दहा मीटर आहे. त्या हॉलला झिरो पॉईंट पंचवीस मीटर लांबीच्या काय टाकायच्या? चौरस आकृती फरशा टाकायच्या. तर एकूण फरशा किती त्यांना घ्यावा लागतील? बरोबर? मग ह्या उदाहरण सोडवण्याचं एक काय सूत्र आहे. काय आहे सूत्र? म्हणजे मोठ्या आकृतीचे काय क्षेत्रफळ भागिले लहान आकृतीचे क्षेत्रफळ. काय आहे? मोठ्या आकृतीचे क्षेत्रफळ भागिले लहान आकृतीचे क्षेत्रफळ. दुसरी एक गोष्ट काय आहे? हे काय आहे? युनिट मीटर मीटर मीटर, एकक त्यांचं समान आहे, त्यामुळे मीटर एकक बदलायचं का नाही. मोठ्या आकृती क्षेत्रफळ काय आहे? हॉल पंधरा म्हणजे काय? आयताकृती म्हणजे पंधरा गुणिले किती? दहा. किती? पंधरा गुणिले दहा. बरोबर? पण हॉलमध्ये झिरो पॉईंट पंचवीस मीटर लांबीच्या काय आहे? चौरसाकृती फरशी आहेत. आता चौरसाचं सूत्र म्हणजे काय? बाजूचा वर्ग. काय आहे? बाजूचा वर्ग म्हणजे किती? झिरो पॉईंट पंचवीस गुणिले झिरो पॉईंट पंचवीस. इथं आपण पंचवीसचा वर्ग पण करू शकतो, पण करायचा नाही.
बरोबर? मग काय होतं कॅल्क्युलेशन? पंधरा गुणिले दहा किती आहे? झिरो पॉईंट पंचवीस गुणिले झिरो पॉईंट पंचवीस. तर भरपूर विद्यार्थ्यांना इथं हा पॉईंटचा काय होईल? गोंधळ होईल. बरोबर? काय आहे? हे दशांश स्थळ मोजायचे. एक, दोन, तीन, चार. किती दशांश स्थळ आहे तर चार. मग जर छेदाला चार दशांश स्थळ काढायचे असेल तर अंशाला काय द्यायचे? चार शून्य द्यायचे. एका दशांश स्थळाचा एक शून्य. बरोबर? मग किती इथं? पंधरा गुणिले दहा. बरोबर? मग काय करायचं? एका दशांश स्थळाचा एक शून्य. बरोबर? याचा काय दिला? एक. किती? एक, दोन, तीन, चार. मग एक, दोन, तीन, चार भागिले पंचवीस गुणिले पंचवीस. ओके, दशांश स्थळ निघले. आता काय करायची? काटाकाटी. बरोबर? मग काय करायचं? पाच पाच त्रिक पंधरा. बरोबर? पाचा पाचा पंचवीस. बरोबर? त्यानंतर पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, पाच एक पाच. बरोबर? पाच आठ चाळीस. बरोबर? शिल्लक काय किती राहिले? आठ. हे दोन शून्य आणि हे तीन, आठ त्रिक चोवीस. बरोबर? परत हे किती? एक आणि दोन शून्य शिल्लक राहिले. म्हणजे किती लागते आपल्याला? चोवीसशे फरशा आणाव्या लागतील. काय उदाहरणार्थ पंधरा मीटर लांबी आहे, दहा मीटर रुंदी आहे. बरोबर? म्हणजे मोठी आकृती कोणची? आयत. त्यानंतर झिरो पॉईंट पंचवीस मीटर लांबी म्हणजे छोटी आकृती कोणची? चौरस. आयताचं क्षेत्रफळ सूत्र, चौरसाचे क्षेत्रफळ सूत्र वापरायचं, कॅल्क्युलेशन. अजून काही सांगतोय, कोणाला या कॅल्क्युलेशनचा खरंच प्रॉब्लेम असेल त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. मी त्याचं सेपरेट कॅल्क्युलेशनचं म्हणजे भागायचं कसं असतं, पॉईंट कसं काढायचं, सगळं व्यवस्थित तुम्हाला त्या लेक्चरमध्ये शिकवतो. पत्रिकेला असे सोप्या प्रकारचे प्रश्न येतात, पण आपण काय करतो, अवघड अवघड अभ्यासाकडे घुसत जातो आणि सोपं सोपं आपल्याकडून काय होतं, चुकतं. त्यामुळं काय करा, व्यवस्थित सगळे व्हिडिओ व्यवस्थित बघा. ओके? आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. ओके, धन्यवाद.